मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमका जो काय अनुभव सांगणार आसय तो इतको भयंकर हा की तुमच्या अंगावर काटो इल्याशिवाय रवाचो नाय. आणि हो एकदम सत्य अनुभव असा जो आपल्या एका सबस्क्रायबरने आपल्याक पाठवल्याने हा. पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. आणि आज जरा आवाज बरो येत नसत कारण जरा तब्येत ठीक नाही हा आणि बाहेर मरणाची थंडी पडली हा, त्यामुळे तुम्ही सुद्धा काळजी घ्यावा आणि तुमच्याकडे थंडी हा की नाही या सुद्धा नक्की सांगा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या गोष्टीकडे. ही गोष्ट आपले सबस्क्रायबर उमेश यांनी आपल्याक पाठवल्यानी असा. त्यांच्या काकांसोबत ह्यो सगळो प्रकार घडलो होतो. आता काय घडला, कसा घडला तर आपण बघूया. तर ही गोष्ट एकोणीसशे सत्त्याऐंशी का अठ्ठ्याऐंशी सालातली असा. माझ्या काकांचं नाव सुभाष. तेव्हा ना माझ्या काकांका एक नोकरी लागली होती, ती पण railway त. आणि railway म्हटल्यावर चांगली सरकारी नोकरी तर मग कशाक कोण सोडतला. आधी एवढे नोकरी चांगले गावत नाही होते, बरीचशी लोकं शेतीच करायची. त्यामुळे railway ची नोकरी गावल्यामुळे काका तर आनंदी होतेच, त्यांच्या घरचे सुद्धा प्रचंड आनंदी, कारण चांगली नोकरी, महिन्याच्या महिन्यात पगार येणार होतो. आणि तेव्हाच्या काळी पैसे काही जास्त कोणाक गावत नाही होते, पण railway क्षेत्रात पैसो तसं चांगलं होतो. त्यामुळे सोन्यासारखी संधी इलेली कशाक सोडा. काकांनी म्हटल्याने ठीक असा, मी नोकरी करणार. पण तेव्हा काय झाला, काकांची नोकरी लागली, पण नवीनच नोकरी लागलेल्यांका आपल्याक हवा त्या ठिकाण गावत नसायचा. म्हणजे ज्या ठिकाणी टाकतील त्या ठिकाणी जाऊन काम करूचा लागायचा. आणि त्यांका ज्या क्षेत्रात काम गावलेला त्या क्षेत्र थोडा वेगळा होता. म्हणजे पुरा एक स्टेशन असत तर त्या पूर्ण स्टेशनची जबाबदारी माझ्या काकांवर असायची. म्हणजे खंयची एखादी railway येत असत तर तिका सिग्नल द्यायचो आणि त्या स्टेशनपासून कितीतरी अंतरावर जेवढे ट्रॅक असतील त्या सगळ्यांची देखभाल करायची, नीट रोजच्या रोज त्या सगळ्याची तपासणी करून घ्यायची. म्हणजे तेव्हा त्यांच्या हाताखाली काही नोकरवर्ग काम करायचो तर त्या माणसांकडसून ह्या सगळा रोजच्या रोज करून घेवची जबाबदारी ही माझ्या काकांकडे होती. असं छोटा मोठासा काही काम तेव्हा माझ्या काकांका गावला होता. पण त्याच काही दरम्यान माझ्या काकांसोबत जो काय प्रकार घडलो, जो काय अनुभव माझ्या काकांनी त्या दिवसात घेतल्याने तो इतको भयंकर होतो की त्याचो तुम्ही विचारसुद्धा करूक शकत नाही.
म्हणजे नवीनच पोस्टिंग असल्यामुळे त्यांका एकदम आडखेड्यातलं एक स्टेशन गावला होता. आता त्या स्टेशनचं नाव काकांनी माका घेऊ नको म्हणून सांगितल्यानी, कारण उगाच थंयच्या गावकऱ्यांका ता पटात न पटात, नाहीतर मी तुमका नाव सांगितलं असतंय. पण एक असा एक स्टेशन होता आडखेड्यातला, जास्त ये जा कोणची नसायची. आणि तेव्हाच्या काळी परिस्थिती वेगळी होती आणि आता वेगळी असा. आता तर जय थंय लाईटी झाले, सगळी स्टेशनं बऱ्यापैकी सुधारलेली असत, पण तेव्हा अशी स्टेशनं चांगली नाही होती. आणि लाईटीचं तर विचारच सोडून द्यावा, त्यात आडखेड्याचं स्टेशन, मग गावातच लाईटी नाही तर स्टेशनवर खैसून येतले. तेव्हासुद्धा त्यांच्या स्टेशनवर लाईटी बिटी काय नाही. अशी मधी मधी काही ठराविक ठिकाणी गॅसलाईटची कंदिलं लटकवलेली असायची आणि त्याचो काही फारसो प्रकाश पडत नसायचो. तर असे काही काळातले ते दिवस होते. आणि काकांची त्या स्टेशनवर पोस्टिंग झाली, म्हणजे थंय त्यांका काम लागला होता. काकांका जेव्हा समजला की ह्या ह्या ठिकाणी जाऊन काम करूचा असा, तेव्हा मात्र ते जरा विचारात पडले, आता करायचं काय? कारण मनाक हव्या तसं ठिकाण तर पहिल्यांदा गावाचं नाही. काही वर्ष काम केल्यानंतर हळूहळू मग बदली वगैरे करून घेऊक गावायची. पण काकांचं तेव्हा नशीब काय चांगला नाही, त्यामुळे त्यांका पहिलाच आडखेड्याचा ठिकाण गावला. अर्थात त्यांच्या घरापासून तर प्रचंड लांब होता, त्यामुळे त्यांका थंय जाऊन राहण्याशिवाय अजून काय पर्याय नाही होतो. घरचे विचार करत होते की काय करूया, जमतला की नाही, कसा काय करतलं. पण काका मात्र एकदम माझे खंबीर. ते म्हणाले, काय एक होत नाही, सोन्यासारखी नोकरी असा, चार पाच वर्ष काम केल्यावर बदली करून घेता येत, चार पाच वर्ष तर काढूचे असत. असो काहीसो विचार करून काका घरच्यांका मनाक लागले की मी जातय. आणि तेव्हाची परिस्थिती जर बघूक गेलास तर पैशाची खूप चणचण असायची. शेतीसून सुद्धा काय फारसो पैसो गावत नाही होतो, पोट्या पाण्याचा पुरतं चालायचा. त्यामुळे अशी चांगली नोकरी सहसा कोण सोडत नाही होता. त्यामुळे माझ्या काकांनी काय ती नोकरी सोडूक नाही. ते त्या नोकरीवर गेले. ज्या ठिकाणचं त्या स्टेशन होता थंय ते कसे बसे जाऊन पोचले. जाताना सुद्धा अक्षरशः ते इतके हैराण झाले, कारण आत्तासारखे वाहतूक सुविधा त्या काळात नसायचे. सात आठ तास एका एस टीसाठी थांबायचं लागायचं. असे एस टी बदलून बदलून कसे बसे ते आपले थंय जाऊन पोचले. थंय गेल्यानंतर त्यांका एक गोष्ट मात्र समजली की आता मी हय येऊन तर पोचलोय, पण आता इतक्यात घराक जाणं खूपच कठीण असा, कारण येताना ते एवढे हैराण झाले की परत जावचो ते विचारच करूक शकत नाही होते. मग ते आपले थंय पोचल्यानंतर आपल्या कामावर रुजू झाले आणि मग पुढल्या दिवसापासून त्यांनी आपल्या कामाक सुरुवात केल्याने. पहिल्या पहिल्यांदा त्यांका थंय सांगाक सुद्धा कोण नाही होता. म्हणजे आता कसा प्रशिक्षण वगैरे दिला जाता, काय काय करूचा असता, कसा कसा करायचा, ह्या सगळ्या आधी शिकवतात. पण तेव्हा तसला काय नाही होता, आपल्या ह्यांनीच काय तर करायचं. तेव्हा पहिले दिवस काकांचे खूप कठीण होते, पण त्यांनी कसा बसा करून ता सगळा केल्याने.
पण त्या काही दिवसांमध्ये त्यांका एक गोष्ट अशी समजली की त्या स्टेशनवर संध्याकाळनंतर कोण थांबाक बघत नाही होता. त्यांनी एक दोन जणांका विचारून सुद्धा बघितल्याने, पण ती लोकं म्हणायची की साहेबांनो तुम्ही थांबा नको, हयची जागा बरी नाया, रात्रीचं हय कोण थांबत नाही. पण तेव्हा माझे काका खूप धीरिष्ट होते आणि त्यांका असल्या गोष्टींवर जास्त विश्वास नाही. विश्वास नाही म्हणण्यापेक्षा त्यांनी कधी भूताखेतांचो अनुभव घेवकत नाही होतो. त्यामुळे ते म्हणायचे की असं काय नसता, ही लोकं कशी संध्याकाळी लवकर घराक जावक होया म्हणून काहीतरी कारणं शोधून काढतात. त्यामुळे माझे काका त्यांका खूपदा अडवायचे, कारण रात्रपाळी असली की खंयचो कामगार त्यांका गावत नाही होतो. एखाद दुसरो कामगार थांबलो तर थांबायचो, नाहीतर मग माझे काकाच थंय असायचे. तरी पहिले एक दोन आठवडे चांगले गेले. हळूहळू काका ते रुळाक लागले. त्यांच्या रवण्या बिवण्याची सोय त्यांनी थंय करून घेतलेली होती. ते त्या स्टेशनपासून तसे जवळच रवायचे, म्हणजे चलत येऊक गावात एवढाच तर अंतर होता. तर एक दिवशी झाला असा, माझ्या काकांका रात्रपाळी लागली होती. त्यामुळे रात्रभर त्या स्टेशनवर थांबायचा लागायचा. म्हणजे त्यांच्यासाठी थंय एक केबिन वगैरे होती, त्या केबिनीतच बसायचा आणि railway वगैरे येत असत तर त्यांका आधी सूचना यायचे, मग त्याप्रमाणे ते त्या railway क सिग्नल द्यायचे. आता तेव्हाच्या काळी झेंडेच वापरायचे, आता लाईटी वगैरे इले, हिरवी लाईट लाल लाईट पेटवल्या रात्रीचा कळायचा, पण तेव्हा झेंडेच असायचे. मग हे कंदील घेऊन आपल्या आपल्या हातात झेंडो पकडून त्या railway क आपलं सिग्नल द्यायचे. हिरवं सिग्नल असत तर ती ट्रेन निघान जायची आणि जर हेंका त्या railway क थांबवची सूचना इले असतील तर हे लाल झेंडो दाखवून त्या railway क थांबवायचे. मग ती काही वेळापुरती railway त्या स्टेशनवर थांबायची. पण तेव्हा असे जास्त संख्येन railway नसल्यामुळे पूर्ण रात्रभरात एखाद दुसरी railway गेली तर गेली, नाहीतर तो संपूर्ण परिसर एकदम ओसाडच होतो. म्हणजे तुम्ही एकदा विचार करा, संपूर्ण त्या स्टेशनवर माझे काका एकटेच बसान असायचे, कारण कामगार तर कोण थांबतच नाही होते. येतं येतंय करायचे आणि येतच नसायचे. अशी काहीशी त्यांची तेव्हा परिस्थिती होती. पण एक दिवशी ते असेच रात्रपाळी करताना आपल्या केबिनीत बसले होते आणि रात्री साडेबारा पावणे एकच्या दरम्यान त्यांका बाहेरसून कोणच्या तरी बोलण्याचा आवाज येऊक लागलो. रात्रपाळीचो त्यांचो दुसरो काय तिसरोच दिवस असावो आणि तिसऱ्याच दिवशी तो अनुभव त्यांका इलो होतो. पहिल्यांदा त्यांका वाटला की त्यांचे कामगार वगैरे इले असतील आणि अक्षरशः केबिनच्या बाहेरसून मोठ्यान आवाज येत होतो. म्हणजे ते एकदम केबिनच्याच बाहेरच उभे असत आणि आपापसात काहीतरी बोलतात. म्हणून मग काकांनी केबिनीचं दार उघडल्याने आणि ते आपले बाहेर बघूक लागले की नेमका कोण इला. पण जसे ते दार उघडून बाहेर बघतात तर बाहेर कोण नाही, तसो बाहेर पूर्ण काळोखच होतो, म्हणून यांनी पटकन आपला कंदील बाहेर आणून बघितल्यानी, पण लांब लांबवर त्यांका कोणच दिसाक नाय. एका क्षणासाठी ते जरा थंय घाबरले. आवाज तर त्यांका इलो होतो, पण मग बाहेर कोण नाही कसा ह्या काय तेव्हा त्यांका समजाक नाय. पण त्यानंतर अडीचच्या दरम्यान माझ्या काकांचो बसल्या बसल्या डोळो लागलो होतो. पण तेवढ्यात त्यांच्या कानावर एक आवाज पडलो. कुणीतरी स्पष्ट त्यांच्या केबिनच्या दारावर हात मारल्यान. तो आवाज ऐकान काका पटकन उठले. तेंका वाटलं परत कोणतरी कामगार वगैरे इलो असत, म्हणून त्यांनी बाजूक ठेवलेलो कंदील उचलल्याने आणि दार उघडूक ते गेले. पण जसे ते दार उघडून बघतात तर ह्या वेळेक सुद्धा बाहेर कोण नाही होता. आजूबाजूक त्यांनी सगळीकडे बघितल्याने पण कोणच थंय तेंका दिसाक नाय. हे सलग एकाच रात्री दोन प्रकार तेंका अनुभव गावले होते. पण आता ह्यो नेमको प्रकार होतो काय ह्या काय तेंका समजला नाय. पण पहिल्यांदा तेंका वाटलं की माका भास वगैरे झालो असत असा म्हणून त्यांनी तो विषय सोडून दिल्याने इतको काय ते त्याच्यावर विचार करत रवाक नाय. पण असे बारीक सारीक अनुभव माझ्या काकांनी थंय खूप घेतल्याने होते. ते आता तुमका सांगत रवलंय तर खूपच मोठी गोष्ट होऊन जातली. बऱ्याचदा काकांका केबिनच्या खिडकीवर कोण ना कोण दिसायचा, पण तेव्हा काका त्या गोष्टींवर लक्ष देत नाही होते. पण एकदा जो काय प्रकार काकांसोबत घडलो त्या प्रकारान माझे काका चांगलेच हादरून गेले आणि तो प्रकार सुद्धा रात्रीच घडलो होतो. झाला असा, त्यांची तेव्हा रात्रपाळीच होती आणि ते नेहमीसारखे केबिनमध्येच बसले होते. तेवढ्यात त्यांका संदेश इलो की एक railway येणार असा आणि तिका थंय थांबवचा हा, ज्यामुळे काका एकदम तयार झाले. कंदील वगैरे घेतल्याने आपल्या हातात लाल झेंडो घेऊन ते स्टेशनवर जाऊन उभे राहिले. पुढच्या वीस तीस मिनिटांत ती railway हळूहळू येऊक लागली. जशी railway येता तसा काकांनी लाल झेंडो दाखवून त्या रेल्वेक थांबवचो इशारो दिल्याने तसा त्या railway चालकान त्या रेल्वेचो वेग कमी केल्यान आणि बघता बघता ती railway त्या स्टेशनवर थांबली. आताच्या तुलनेत तेव्हाच्या काळी रेल्वेन प्रवास करणारी लोकां खूप कमी होती आणि त्यात करून रात्रीची railway असत तर मग खूपच कमी लोकं असायची. तेव्हासुद्धा त्या रेल्वेत फारशी काही लोकं नाही होती. संपूर्ण डब्यात दहा ते बारात लोकं धरून चला आणि ती पण रात्री दीड दोनच्या दरम्यान सगळी लोकं गाढ झोपली होती. कोणाकच कायच जागमाग नाही आणि काका आपले railway इली म्हटल्यामुळे ते आपले बाहेरच उभे होते. पण तेव्हा अचानक त्यांच्या कानावर एक आवाज पडलो आणि तो आवाज काही माणसांचो होतो. म्हणजे दहा पंधरा माणसं त्या रेल्वेच्या डब्यासून अशी खाली उतारतात, म्हणजे उतरा उतरा, चला स्टेशन इला स्टेशन इला, उतरा उतरा, म्हणजे अशी घाई गडबडीत लोकं कशी उतारतात, गडबड गोंधळ असता, तसो तेंका काहीसो तो आवाज इलो. जसो तो आवाज येता तसे ते आपले त्या आवाजाच्या दिशेन बघूक लागले. पण बघतात तर स्टेशनवर काय कोण उतारताना दिसत नाही होता.
आणि मुळात त्या स्टेशनवर कोण उतरतच नाही होता, त्यामुळे एवढ्या माणसांचो आवाज येता खंयसून? बघतात तर सगळी माणसं झोपली आहेत, मग ही माणसं खंयची जागी आहेत? म्हणून ते आपले रेल्वेत चढले आणि ज्या डब्यासून तो आवाज येत होतो त्या डब्याच्या दिशेने जाऊक लागले. पण तोपर्यंत तो आवाज हळूहळू कमी कमी होऊक लागलो. थंय जेव्हा ते जाऊन पोचले तर अक्षरशः त्या डब्यात एकूण चार ते पाचच माणसं झोपली होती, त्या व्यतिरिक्त कोणच नाही होता. आणि ह्यांनी जवळजवळ दहा ते पंधरा माणसांचो गोंगाटाचो आवाज ऐकल्याने होतो. इतक्या सगळा घडल्यानंतर सुद्धा तेंका मात्र समजना की हो नेमको प्रकार हा काय, माझ्यासोबतच ह्या कशा घडता. कारण ती माणसं झोपली होती तेंका तर आवाज येऊक होतो, पण ती एकदम गाढ झोपलेली, तेंका कायच आसबास नाय. मग काकांकाच कसो आवाज ऐका किलो ह्याच काय काकांका समजत नाही होता. मग ते आपल्या त्या रेल्वेसून खाली उतारले, कारण तिचो आता जावचो वेळ झालो होतो. पण जेव्हा त्यांनी त्या रेल्वेसून खाली पाऊल ठेवल्याने तेव्हा त्यांका समोर जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून त्यांचे डोळे उघडेच पडले. त्यांच्या डोळ्या देखत एक डबो सोडून त्याच्या पुढच्या डब्यासून वीस ते तीस माणसं आपल्या डोक्यावर काय ना काय सामान घेऊन हळूहळू खाली उतारली आणि खाली उतारल्या उतारल्या ती त्या स्टेशनवरसून बाहेर पडाक लागली. एका क्षणासाठी माझे काका ते चांगलेच हादरून गेले, कारण असा होणं तर शक्यच नाही होता. संपूर्ण रेल्वेत एवढी माणसं नसतील तेवढी माणसं ती त्या एका डब्यासून उतारली आणि ती पण ह्या स्टेशनवर, म्हणजे ह्या शक्यच नाही होता. थंय काका चांगलेच घाबरले. त्यांका समजला की नाही हय काहीतरी विचित्र घडता. त्यांनी त्या दृश्य आपल्या डोळ्यांनी बघितल्याने ती सगळी माणसं ते उतारली आणि एक एक करून ती थंयसून निघान सुद्धा गेली. ती खंय गेली, कशी गेली ह्या काय त्यांका समजाक नाय. त्यानंतर पाच एक मिनिटान ती रेल्वे सुद्धा थंयसून निघान गेली. पण जा काय त्यांनी तेव्हा बघितल्यानी होता त्या धक्क्यासून ते अजून सावरले सुद्धा नाही होते. आणि त्याच रात्री त्यांका फणफणावून तापसुद्धा भरलो. रात्रभर ते तापान फडफडत होते. जेव्हा सकाळ झाली तेव्हा हळूहळू कामगार इले, तेव्हा त्यांनी बघितल्यानी तेव्हा काकांची तब्येत खूपच बिकट झाली होती. मग त्यांनी त्यांका घराकडे नेल्याने, औषध पाणी दिल्याने त्यानंतर थोडा थोडा त्यांका बरा वाटला. आणि त्या सगळ्यानंतर काकांनी सगळ्यात आधी त्या कामगारांका एक प्रश्न असो विचारल्याने की ह्या रेल्वे स्टेशनवर हा काय? इतक्या दिवसात ते कामगार त्यांका सांगत होते की रातचा थंय थांबा नको, ती जागा बरी नाया. पण काकांनी असं खोलवर त्यांका विचारूकच नाही होता की कित्याक बरी नाया, काय असा घडता थंय. पण जेव्हा काकांनी तो सगळो अनुभव घेतल्याने तेव्हा त्यांका कळान चुकला आणि मग त्यांनी ह्यो सगळो प्रश्न त्या कामगारांका विचारल्याने तेव्हा त्यांका जा काय समजला तर इतक्या भयंकर होता की तुम्ही सुद्धा चक्रावून जाशाल. ते ज्या स्टेशनवर काम करत होते त्या स्टेशन का लागान एक स्मशानभूमी असा आणि ह्याच कारणामुळे गावची लोकं रातची त्या स्टेशनकडे जायत नाही. बऱ्याच लोकांनी त्या स्टेशनवर रातचे असे अनुभव घेतलेले असत. त्यात करून माझ्या काकांनी जो काय अनुभव घेतल्याने होतो तो सगळ्यात भयंकर होतो. कारण अक्षरशः काकांनी तीस चाळीस माणसं त्या डब्यातून खाली उतरताना बघितल्याने आणि ती सगळीच्या सगळी भूताटकी होती आणि ती सरळ गेली ती त्या स्मशानातच. म्हणजे ज्या ठिकाणी तो सगळं माणसांचो घोळको गेलो त्याच ठिकाणी त्या स्मशान होता. आणि ह्या सगळा माझ्या काकांका आता समजला तेव्हा त्यांका ह्याची अजिबात जाणीव नाही होती. त्यानंतर माझ्या काकांनी कानाक खडो लावल्याने की रात्रीचा काय त्या स्टेशनवर थांबायचं नाही. स्टेशनपासून तसं त्यांचं घर जवळच होतं, त्यामुळे ते आपल्या घराकडे थांबायचे आणि खंयची सूचना railway ची येली की तेवढ्या पुरते ते स्टेशनवर जाऊन ते त्या railway क संदेश द्यायचे. तसा पण एखाद दुसरी railway यायची. त्यामुळे ह्या सगळं घडल्यानंतर ते असं करूक लागले आणि ह्याच करूसाठी ते कामगार त्यांका सांगत होते. पण काकांका आपला तेव्हा वाटायचं की नवीन नोकरी असा, कामावर असताना घराकडे कसा काय बसतलं. पण तेव्हा आडखेड्यात कोण येणार होता बघूक. त्यामुळे तसाव त्यांनी आधी केल्याने असता तर असो काही अनुभव त्यांका अनुभवूक गावलो नसतो. पण म्हणतात ना, माणसाक जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत तेका समजत नाही. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर माझ्या काकांका कळान चुकला की ही भुताटकी विताटकी खरोखर असता, फक्त त्याचो ठराविक वेळ आणि ठराविक काळ असता. त्या वेळात जर माणूस गेलो तर ते काही अनुभव गावतात. कारण माझे काका ह्या आधी बऱ्याचदा थंय रात्रपाळी करत होते, पण दर रात्री त्यांका हे अनुभव येत नसायचे. काही ठराविक दिवसातच त्यांका हे अनुभव यायचे. म्हणजे नक्कीच खंयच्या खंयच्या दिवसातच असे प्रकार घडतात. आता ते खंयचे दिवस हत ह्या काय आपल्या कळाक शकत नाही. पण ह्यो जो काय अनुभव होतो तो माझ्या काकांनी त्या काळात त्या railway स्टेशनवर घेतल्याने होतो. त्यानंतर एखाद्या वर्षान ते आपल्या गावाकडे गेले आणि तेव्हा त्यांनी ही सगळी गोष्ट घरच्यांका सांगितल्याने तेव्हा घरचे सुद्धा प्रचंड घाबरले होते. मग त्यांनी त्या गावच्या मंदिरात जाऊन धागो वगैरे सगळा बांधून घेतल्याने, म्हणजे त्यांका आधी या गोष्टींवर विश्वास नसायचो, पण जेव्हा ते एक वर्षात ते अनुभव घेऊन इले तेव्हा मात्र त्यांनी त्या सगळा केल्याने आणि पुढचे तीन चार वर्ष ते त्या स्टेशनवर काम करत होते. नंतर त्यांची बदली झाली आणि ते मग दुसरीकडे काम करू गेले. मग त्यानंतर आता त्यांका इतकी वर्ष उलटान गेली, पण असलो प्रकार परत कधी त्यांच्यासोबत घडाक नाही.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो आजचो ह्यो सत्य अनुभव. जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि सबस्क्राईब तर तुम्ही केला असेलच, चुकन जर कोणचा रवला असात तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.